या एअरपोर्टला असं बरंच काय काय करून आणि चित्र ठेवलेली आहेत, म्हणून खूप चालायचं आहे, खूप म्हणजे खूप. हे बघा, अजून आम्हाला ईला जायला 3 मिनटं चालायचं आहे, फलानाला जायला 2 मिनटं चालायचं आहे, असे त्यांनी बॅनर्स पण लिहून ठेवले आहेत. फायनली आम्ही आमच्या आता गेटला पोचू आणि विमानात बसू. I hope आता गेट जवळ असेल. हे बघा, आमचं गेट E11 आहे. इथे आत्ता मला E3 दिसतंय, म्हणजे असं अजून आम्हाला 11पर्यंत चालायचं आहे. सकाळ सकाळ एकदम सकाळचा मॉर्निंग वॉक मस्त झालेला आहे. चला, आता पोर्टलंडहून निघालो सॅन होजेला. भेटूया सॅन होजेमध्ये. बाय. चला तर मंडळी, अशा पद्धतीने आमचा फिनिक्सचा प्रवास सुरू होईल, सॅन होजेचा प्रवास संपेल. सॅन होजेमध्ये उत्तम प्रयोग तर झालेलाच आहे, पण त्याच पद्धतीने आमचं छान सॅन फ्रान्सिस्को फिरून झालं आहे, नापा व्हॅली झाली आहे, ते तुम्ही सगळं पाहिलंच असेल. सो आता भेटूया या घराला टाटा करून फिनिक्सला, आणि एअरपोर्टवर काही इंटरेस्टिंग दिसलं तर नक्कीच तुम्हाला दाखवण्यात येईल. बाय. सो हे एअरपोर्ट हे काही खास नाही, नेहमीच्या एअरपोर्टसारखी दुकानं आहेत, वेगवेगळे फूड जॉईंट्स आहेत. सो असं काही इंटरेस्टिंग नाही आहे, त्यामुळे मी या एअरपोर्टवरचं जास्त न दाखवता आणि जास्त वेळ न घालवता let's go to Phoenix आणि तिकडे काय नवीन दिसतंय ते बघूया. Bye bye San Jose.
Welcome to Phoenix. असं आता जस्ट अनाऊन्समेंट झालेली आहे. सो आता आपण फिनिक्स एअरपोर्टला उतरतोय. फिनिक्स म्हणजे आम्ही आता होतो सॅन होजेला. सॅन होजेपेक्षा एक तास पुढे फिनिक्स आहे. त्यामुळे आता इथे ऑलरेडी अंधार झाला, त्यामुळे रात्रीत आपल्याला फार काही दिसणार नाही. उद्या सकाळी फ्रेश मूडमध्ये फिनिक्स दाखवीनच. फायनली फिनिक्सला पोचलो आहे आणि आता काही जणांचं हे घर आहे, आमचं अजून दुसरं घर आहे, तिथे आम्ही शिफ्ट होतोच आहोत. इथे अजूनही दिवाळी, हॅलोवीन याचं थोडं थोडं डेकोरेशन आणि आता येणाऱ्या क्रिसमसचं डेकोरेशन चालूच आहे. सो आता 2 दिवस आम्ही इथे आहोत. आमचं घर आम्ही दाखवूच तुम्हाला. आता हे आम्ही मुलं जिथे राहत आहेत ते घर आहे. आता इथे छान जेवण असेल, जेवणाच्या वेळेचं काहीतरी टाइमपास मी पाठवीनच. आणि आता इथे फिनिक्सलाच आहोत.